लवकरच 100% मथुर आणि बकासुर 100% गाडी लवकरच पळणार आहे आणि सगळ्या चाहत्यांचं मन जिंकायला ती गाडी लवकरच पळेल. उद्याच्याला बैलगाडी क्षेत्रामधले सगळे मानाचे तुरे उद्या इथंच आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहेत. बकासुर उद्या आहेच पळायला, नियोजन बहुतेक चांगलंच आहे, मामाने केलंय.
सर नमस्कार.
नमस्कार.
उद्या भागातलं कराड भागातलं सगळ्यात मोठं मैदान होते 5 लाखाचं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
कराड भागातलं नाही, बैलगाडी क्षेत्रामधलं आतापर्यंत रोख स्वरूपातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान. कराड तालुक्याचे दमदार आमदार अतुलबाबा भोसले, अतुल पर्व पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान उद्या संपन्न होतंय आणि एक चांगलं एक पारदर्शक मैदान उद्या आपल्या सर्वांना पाहायला मिळेल.
आता मागच्या वर्षी तसं महिब्या आणि बकासुर गाडी पळाली होती आहे ना सर?
हो.
फक्त फायनलला काहीतरी अंधार पडला त्यामुळे झालं. तर उद्या कसं काय बकासूरचं नियोजन राहील?
ट्रॅक झाले. बकासुर उद्या आहेच पळायला, नियोजन बहुतेक चांगलंच आहे, मामाने केलंय आणि उद्याच्याला बैलगाडी क्षेत्रामधले सगळे मानाचे तुरे उद्या इथंच आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहेत. रसिकेच आहे, रसिकेचमध्ये कोण बाजी मारणार ते उद्या आपल्याला 5:30 वाजता पाहायला मिळणार आहे. मैदान हे खरोखर चांगलं आहे. जेवढे बैलगाडी क्षेत्रातले सुपरस्टार आहेत ते उद्या सगळे इथं पाहायला मिळणार.
सर पायरा चांगलाच असेल ना उद्या बकासूरला, कारण पायरा कळतच नाहीत, मामा करतात ना मला सगळं.
मामा ते असे अड्ड्यात जोपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत काय सांगत नाही.
हा,
अड्ड्यात पोहोचले की मग सांगतात की असा बैल आहे, ह्या गटात गाडी हाणायची आहे, तिथं बैल घेऊन जावा म्हणून.
तुम्हाला पण कधी कळतं सर, गटात आल्यावर कळतं का बाबा हे गट आहे एवढंच कळतं का फक्त आधी?
हां, गटात आलं की मग मामा इथं अड्ड्यात आलं की फोन करतात, सर असा पायरा आहे, जावा बैल इथं ह्या गटात गाडी आणायची आहे, तुमच्या इथं बैल घेऊन जावा म्हणून.
सर फक्त ही नियोजन लवकर लागलं होतं ना आपलं माहिब्याचं आणि बकासूर, लय लवकर आधी लागलं होतं, सगळ्यांनाच माहिती होतं.
नाही, ते मग गुरुजींची इच्छा होती बरेच वेळा, परंतु महिब्या थोडासा आजारी असल्यामुळं गुरुजींनीच कधी फोर्स केला नाही. आणि ज्यावेळी गुरुजींना वाटलं की बाबा बैल आता खरोखर फ्रेश झाला आहे, तेव्हा गुरुजी म्हणले आम्हाला बैल पाहिजे, आमच्या भागातलं मैदान आहे. आणि त्याला दोन फेर गाडी चांगली पळाली. संध्याकाळी अंधाराच्या ह्याच्यामुळे थोडंसं बाय मिस्टेक झाली, गाडी फॉल झाली, पण गाडी दोन्ही फेर चांगली पळाली आणि भविष्यात सुद्धा 100% गाडी पळेल ती.
फोन सर तरी मथुर आणि बकासुर कधी भेटेल बघायला तरी प्रयत्न तर आहेत ना सगळ्यांचं?
नाही नाही, लवकरच 100% मथुर आणि बकासुर 100% गाडी लवकरच पळणार आहे आणि सगळ्या चाहत्यांचं मन जिंकायला ती गाडी लवकरच पळेल.
सर आता बऱ्यापैकी बकासुर म्हणजे चाहत्यांसाठीच पळतोय ना, म्हणजे तुम्ही मी नियोजन चाहत्यांची इच्छा असली तो पायरा तो पायरा व्हायला लागले आता सगळे, माहिबेन तो म्हणा मथुरन तो म्हणा.
नाही, कसं आहे आता बकासूरचा चाहता वर्ग मोठा आहे, तसा मथुरचा चाहता वर्ग मोठा आहे, त्यामुळे सगळ्यांची इच्छा होती की हे दोन्ही बैल एकत्र पळावे म्हणून दोन्ही मालकांचा प्रयत्न आहेत. एखादं चांगलं मैदान बघून ते नियोजन लवकरच होईल.
पण आता बऱ्यापैकी सगळं मामाच कळतात का सर?
सगळं सगळं मामा मामा नियोजन असतं.
म्हणजे फक्त तुम्हाला कळतं का बा असं आहे? बैल थांबतो का आपल्या गोट्याला कधी सर?
हां, आपलं असतो की बैल येतो, येतो काय मग इकडं असला मुक्कामी तर बैल इकडं आपल्या गोट्यावर येतो.
हा, आता उद्याच नियोजन कसं आहे तरी, म्हणजे उद्या डायरेक्ट सकाळी येणार बैल का कसं आहे?
हां, संध्याकाळी बैल 3 वाजता इथं पोचल.
हा, अड्ड्यावरच.
हो, इथं सकाळी 3 वाजता 3-4 वाजता बैल इथं येईल.
सर, कमीत कमी किती निघतात ती आपलं जवळ लांबचं मैदान असलं?
पहाटे मैदान असेल तर 2-3 वाजता निघते ते.
पण आता काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल जरा?
उद्याच्या मैदान एक बघण्याजोगच होईल मैदान. मैदान एक पारदर्शक होईल आणि भव्य आणि दिव्य. कराड तालुक्यातलं पहिलं मैदान असल्यामुळे गर्दी प्रेक्षकांची होईल. आणि प्रेक्षकांना मी एवढं सांगेन की पुढं कोणी उभं राहू नका, बॅरिगेटच्या बाहेर उभं राहा, जीवनाचा आनंद हे बघून घ्या. असं पुढं एक आडवं तिडवं कोणी जाऊ नका. एवढं मी बैल मालकांना किंवा प्रेक्षक येणाऱ्या प्रेक्षकांना, नवीन पोरं असतील, लहान पोरं असतील, त्यांना सांगतो.
बकासुरच नाही, बकासुर बरोबर बैलगाडी क्षेत्रामधले सगळेच जे आता टॉपचे नंदी आहेत, टॉपचे नंदी येणार आहेत आणि त्यांना एक अपवाद म्हणून जे खरोखर ज्यांच्यात कस आहे, आपण म्हणतो ना अंधारातले बैल, ते उद्या आपल्याला इथं 100% उजेडात पाहायला मिळणार आहेत.
बरोबर. म्हणजे धमकायचा नंबर करणार सर म्हणताय.
धमक धमक
ज्याचा कस आहे, ज्याच्यात धमक आहे, तो उद्या नंबर करणार. मी म्हणणाऱ्यांना कोणी उद्या छाती बडवायची नाही.
हे रान असं आहे की सांगून एक नंबर कोणी करू शकणार नाही असं रान आहे. काळ्या मातीचं रान आहे, कसाचं रान आहे, बोजवाड बैलांचं रान आहे. त्यामुळे म्हणायचं नाही की मीच एक नंबर करेन.
मला वाटतं पण दादा, आता आपलं कराड भाग तर बरीच बैल येतील ना सगळी सरसकट.
कराड भाग म्हणण्यापेक्षा सगळ्या लांबनं जालन्याहून एक बैलात गाडी मुक्कामी आल्या, म्हणजे लांबून येणार आहेत. असे कराड भागातले जे हे काही नाही, पण कराड भागातले बी काही लोक भिवून असतील की मोठ्या गाड्या आहेत, टॉपच्या आहेत, आपण कसं जायचं, तर त्यांनी पण आलं पाहिजे.
काय सांगाल त्यांना?
कारण की लकी ड्रॉ चान्स हा उद्याच्याला लागू शकतो, कुठलाही नाव होऊ शकतं असं रान आहे. एकसारखं 9च्या 9 फाट्या अगदी रास्तच पड आहेत.
आता आपण पुसेगावला बघितलं, बरेच
सगळेच होते एक प्रकार.
सगळेच म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले सगळे टॉपचे 1200 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. अंधारातली बैलजोडी तिथे एक नंबरला उजेडात आली.
हो.
फायनलच्या क्षणी काही घडू शकतं. तसं फॉल झाली गाडी म्हणा, योगायोगानं म्हणजे लक म्हणा, नशिबाचं स्टार, कधी काय होईल ते सांगू शकत नाही.
नाही तर नशीब असलं की काही घडू शकतं.
त्यामुळे उद्या या पळा एवढं सांगायला पवन दादा.
पळा पळा हे चान्स सोडू नका,
100%.
काय होईल ते होईल, पण पळा सगळ्यांनी.
काय होईल ते होईल, पण एकच पणाला लागणार.
नाही काय होतं माहिती आहे का, आपण जर दुसऱ्या मैदानाला हलक्या मैदानाला जातो, तिथं आपण एक आपली गाडी एक नाही दोन नोंद करतो, मग उद्या इथं एकच नोंद करायची. तिथे सगळे बैलगाडी शौकीन मालक, सुट्टी मेकर असतील, सगळ्यांनी उद्या येऊन उपस्थित दाखवा, कारण उद्याचा हा क्षण खरोखर एक अविस्मरणीय असणार आहे.
मला वाटतं कराड भागात पहिल्यांदाच होणार आहे पवन दादा, सगळे बैल एकत्र येणार आहे.
होय, पहिल्यांदाच असं एक कराड तालुक्यातलं पहिलंच मैदान म्हणाल तर चालेल, कारण की सगळ्या मोठ्या रकमेचं मैदान आहे. टॉपच्या बैलांचे सगळे पैरे झालेले आहेत, सगळे टॉपच्या लढती बघायला भेटतील आणि त्या लढतीत नवीन चेहरा एक दोन बघायला भेटेल असा आमचा बी अंदाज आहे, फाटीच्या अंदाजानुसार.
होय का सर? काय विषय आहे फाटीचा? काळे राणाची फाटी.
फाटीचं रान आहे, काळं रान आहे, जरी आता रोलिंग केलं असेल तरी एक पहिले 4-5 गट पाहिले की माती 100% होणार. ज्याचा कस आहे तो उद्या इथं बाजी मारणार.
कसपणाला लागेल त्याच्या समालोचक वर बोलतील रणजित सर.
कस म्हणायला लागलो त्याच्याला. <laughs>
लढत लढत लढत.
सर, बकासूरचं नियोजन इथं आलं तुम्ही करता का नियोजन तिथंच होऊन येतं सगळं?
नाही नाही, नियोजन मामाच करतात.
हा.
पण आम्ही आपला अपवाद आहे, पण नियोजन सगळं मामाच करतात.
बाकी सगळं सहकार्य येतं ना?
सगळं आपलं सहकार्य, आपलं आपण सेवा, देवा सेवा करायची आपण फक्त.
सर, बकासूर बद्दल काय बोलाल दोन शब्द? तुमचं पण नाव एवढं मोठं वर नेलं, कधीपासून तुम्ही त्या नियोजनात गेला बरं बकासूरच्या?
बैलगाडी क्षेत्रामध्ये बरेच वेळा मी आहे, समालोचने बरेच दिवस करतोय, पण अशी प्रसिद्धी आणि एवढं मोठं नाव बैलगाडी क्षेत्रामध्ये पहिल्यांदा मी आलो होतो छकडं वडायसाठी आणि परत संधी दिली मला समालोचन करण्याची. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रामध्ये थोडंसं नाव झालं, पण 1.5 वर्षापूर्वी बकासूरचं आणि माझं अशी भेट झाली आणि ते देवाचा आशीर्वाद माझ्या आला की मी बैलगाडी क्षेत्रातला एक म्हणजे एवढा मोठा नाही, पण इज्जत मला बैलगाडी क्षेत्रात 100% बकासूरने दिली.
गाडी गुलाला करणार.
पण सर, ते बरं आहे ना, 5 लाख म्हणजे चांगलं बक्षीस घेऊन जाणार आहे गाडी कोण आहे ना?
एक नंबर करलं, चांगलं बक्षीस घेऊन जाणार.
हा.
चांदीच्या ताटातूनच पैसे घेऊन.
बैलगाडी क्षेत्रामधला उद्या इतिहास घडणार.
हा.
सगळ्यात मोठं आजपर्यंत बैलगाडी क्षेत्रामधलं सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान, 5 लाख रुपये उद्या कोण घेऊन जाणार?
रोख रक्कम आहे ना सर?
हो.
5:30 वाजता उद्या आपल्या सगळ्यांना चेहरा पुढं आणि
चांदीच्या ताटातूनच देणार.
हा.
चांदीच ताट आहे, चांदीच्या ताटामध्ये त्यांना पैसे देणार आहेत आणि करकरीत नोटा आहेत.